नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? बरे आहेत ना? असायला पाहिजे. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आजचा व्हिडिओ असणार आहे मांढरदेवीचा. चला लगेच निघू.
तसेच रोहित भाऊचे खास कार्यकर्ते.
मांढरदेवीला जाताना लागलेले आहेत आपल्याला अशा तऱ्हेने हे माकड. अरे हेवी ड्रायव्हर आणि हेवी ड्रायव्हर आहे, खूपच हेवी आहे.
मला गाडी घ्यायला लागते आता हातात.
चालायचंच.
काय चालायचं आप्पा.
खूपच भारी नजारा आहे, एक नंबर. काळूबाईचे हे मंदिर समुद्रसपाटीपासून 5000 फूट उंचीवर वसले आहे. तसेच पुणे व सातारा या दोन जिल्ह्यांच्या तसेच वाई, भोर, खंडाळा या तीन तालुक्यांच्या सरहद्दीवर वसले आहे. माकडच माकड गाड्यांवर बिड्यांवर.
बरं गाणं लाव रे ओमकार ते.
खूपच भारी नजारा आहे मित्रांनो. पावसाळ्यात आला तर अजूनच भारी नजारे आहेत, धबधबे वगैरे. मंदिराकडे जाण्यासाठी साताऱ्याहून वाई मार्गे तर पुण्याहून भोर मार्गे जाता येते. आपण आज भोर मार्गे जाणार आहोत. तिकडे जायचंय मित्रांनो आपल्याला.
जाऊ दे, आमचा ड्रायव्हर
नका बघू.
इकडे यायचं काही सोपं नाही माहिती का? नवीन
चुकला.
विषय ते.
या ठिकाणी आल्यावर पार्किंगचे सुद्धा चार्जेस घेतात. 20 कर आता ऑनलाईन. पार्किंग केलेली आहे मित्रांनो, आता लगेच जातो दर्शनाला. अशा तऱ्हेने मित्रांनो काळूबाईला आम्ही पोहोचलेलो आहे. आणि आज आपल्याबर जुने मित्र आलेले आहेत. हे तर हा माहिती आहे तुम्हाला, हा एक जुना आहे ओंकार कोणके म्हणून, आणि एक हा एक आहे. आता पोहोचले पायऱ्यांपाशी. महादरवाजापासून सुमारे 125 पायऱ्या आपल्याला वरती चढाव्या लागतात. आता आपल्याला लागतं हनुमानाचं मंदिर.
शेवटी आम्ही वरती पोहोचलोय मंदिरापाशी. कसं वाटतंय रोहित?
खूप छान आहे, खूप मस्त वाटते.
आता जरा आत जाऊन येतो दर्शनाला.
समोर बघ ओमकार.
देवीचे मंदिर कधी व कोणी बांधले याची फारशी नोंद आढळून येत नाही, पण मंदिराच्या हेमाडपंथी शैलीतील बांधकामामुळे हे मंदिर बरेच प्राचीन असल्याचे सिद्ध होते. दर्शन करून आलेलो आहे मित्रांनो आताच. आतमध्ये व्हिडिओ काढलेला नाही.
खूप छान प्रकारे दर्शन झाले आता.
आता पुढे जातो. मुख्य मंदिराभोवती भोजीबुवा, मांगीरबाबा अशी देवी सेवक व राखणदार यांची मंदिरे आहेत.
आपल्या नावाने ते हे
होम होम आहे. रोहित गेला आता नवस बोलायला.
वरती जायला लागेल परत.
कसं वाटतंय शुभम?
खूप छान वाटतं. दर्शन वगैरे खूप छान पद्धतीने झालेलं आहे आमचं.
सगळं झालेलं आहे. आता रोहित भाऊने नवस केलेला आहे, पुढच्या वर्षी बायको सोबत दिसणार आहे मांढर देवीला. बस संपला विषय, बाकीचं जाऊ दे.
बाकीचं जाऊ दे आता. आता जातो आम्ही मस्तपैकी जेवायला आणि पुढचं काय जरा नियोजन आहे.
हा.
वातावरण पण खूप छान आहे इथं. तुम्ही पण या. आज वाटलं होतं पाऊस पडन, पण पाऊस काय पडला नाही.
घ्यायचंय का? चल बाळा, ए झाड कापायचं. नको नको नको, चल.
काळूबाई मंदिर परिसर निसर्गरम्य असून वनराईने नटलेला आहे. मित्रांनो, खूप छान दर्शन झालेलं आहे आमचं.
दर्शन झालं छान मित्रांनो, मित्रांनो दर्शन छान झालं.
आणि आजची व्हिडिओ मित्रांनो खूपच धावपळीत निघाली, अर्जंटमध्ये निघाली असेच, त्यामुळं जरा काही गोष्टी दाखवता आल्या नाहीत. मित्रांनो बघू शकता.
ए खोटं बोललाय ह्यो, खोटं बोललाय. हे सामानाचा फोन होता ह्याच्या. हाय. मला माहिती.
आजची व्हिडिओ मित्रांनो इथंच संपवतो. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांना देखील व्हिडिओ पाठवा. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.